sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. D.ED बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाचा सातवा दिवस असून आज शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. या प्रकरणी मंत्रालयात शिक्षण मंत्री, सचिव यांच्याबरोबर D.ED बेरोजगार संघर्ष समिती बैठक आयोजित करण्यात येईल. या बैठकीत योग्य तो तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले. यावर D.ED बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्गचे अध्यक्ष विजय फाले यांनी बैठकीबाबत सहमती दर्शवली. मात्र जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा ठाम पवित्रा घेतला.
फाले D.ED बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्ग अध्यक्ष. आज या ठिकाणी आंदोलनाचा सातवा दिवस चालू आहे आणि आज सन्माननीय दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांनी या यांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी आमच्या आंदोलनस्थळी चर्चेसाठी त्या ठिकाणी बैठक घेतली. या चर्चेत त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली. येणाऱ्या काळात त्या ठिकाणी येत्या दोन ते तीन दिवसात त्या ठिकाणी मुंबईला सन्माननीय शिक्षण मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि त्यांची जी काही पदाधिकारी त्यांच्यासमोर जी बैठक होईल त्याच्यात कुठल्याही प्रकारची जी काही मांडणी आहे ती आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि त्याच्यात त्यातून काही मध्य जर निघत असेल तर तशा प्रकारची सकारात्मक चर्चा होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो काही निर्णय आहे तो पुढचा घेण्यात येईल.
तोपर्यंत तुम्ही तुमचं आंदोलन थांबवणार की तसंच चालू ठेवणार?
तोपर्यंत जोपर्यंत आमची ही जी मागणी आहे की स्थानिकांना जोपर्यंत आता दहा ते बारा वर्ष भरती प्रक्रिया झाली नव्हती, परंतु आज होते. आज जिल्ह्यात तब्बल त्या ठिकाणी पाचशे तेरा शिक्षक नियुक्त झालेले आहेत, दोनशे पाच शिक्षक वेटिंगला आहेत. मग उर्वरित जे जागा आहेत त्या ठिकाणी आम्हाला स्थानिकांना शिक्षण सेवक नियु म्हणून नियुक्ती पाहिजे आहे आणि तशा प्रकारची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण होईपर्यंत त्या ठिकाणी आंदोलन चालूच राहणार आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.